नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर इथे आहेत ना ह्या काकू आल्या होत्या सकाळी तूर गाळण्यासाठी. तर आता तूर आहे ना ही गाळून झालेली आहे आणि त्याच्यामधल्या आहे ना खूप साऱ्या अशा काड्या वगैरे निघालेल्या आहेत, पण तरी त्यांनी आहे ना थोडंसं जी तूर होती ना ही राहू दिली होती, कारण की याच्यामधलं आहे ना काहीच निघत नव्हतं त्यांच्याच्यानी. तर मी यांना म्हटलं होतं की बा राहू द्या, मी काढून बघ, कारण की माझी आई जेव्हा शेतामधून यायची ना तर माझी आई पण असंच कडधान्यामधून आहे ना हे असं काड्या वगैरे काढत होती. तर मला माहिती होतं की बा याच्यामधले हे कसं काढलं जाते. आणि दुसरीकडे इकडे आम्ही आहे ना वड्या सोकायला ठेवल्या होत्या, कारण की आहे ना इकडच्या साईडला ऊन खूप छान आली होती, तर वड्या आम्ही आहे ना खालीच ठेवल्या होत्या. तर इकडे आता मी आहे ना सुपाच्या साहाय्याने आहे ना ती जी तूर होती ना त्याच्यामधले स सर्व घाण आहे ना हे साईडला काढून घेत आहे, कारण की मी आहे ना माझ्या आईचं बघितलं होतं की बा माझी आई आहे ना सुपाच्या साहाय्याने कडधान्य जे असते ना ते कसं साफ केले जाते हे मी मा माझ्या आईचं पाहिलं होतं. खूप निघाला आहे ना कचरा?
हम्म, ठीक आहे ना.
हा ना, इथं मी एवढं मी काढलं तर एवढंच नाही निघालं याच्यामधलं, त्याच्यामधलं किती असणार
काय एवढं मोठं निघालं ना.
बापा रे, पूर्ण काळ्या वगैरेच आहेत निरा.
पूर्ण सपाट झाली ना ते तूर आता मस्त.
हो पण ना किती मोठं.
त्याला चांगला भाव राहते.
हो, तर चला आता पूर्ण तूर आहे ना ही साफ झालेली आहे, सर्व काळ्या काळ्या निघालेल्या, काही नाही. एक एकूण एक काडी काढली त्यांनी, म्हणजे तरी आहेच म्हणे एक डुकट, पण तशी एकदम आधीपेक्षा साफ झाली आहे.
हम्म, एवढं मोठं कचरा निघालं चांगलं दोन तीन किलो.
हो ना, पाहा ना किती मोठं कचरा निघाला त्याच्यात. आणखीन आहेच इकडे हे हे जे मी निसून राहिली इथं, इकडे थोडंसं आणखीन काढलेली आहे, पण त्या काकूंनी तेवढं निसून नाही दिलं, म्हणून आता हे आम्हाला घरीच निसावं लागणार आहे. जास्त नाही आहे, थोडीशीच आहे, एवढं निसून घेतो बसल्या बसल्या. फ्रेंड्स, त्या काकूंनी आहे ना सर्व तूर गाळून दिली, पण थोडीशी तूर आहे ना ती राहू दिली होती, कारण की त्याच्यामध्ये आहे ना काळ्या वगैरे होत्या, म्हणून मग त्यांनी बहाणा केला आणि त्या चालल्या गेल्या. तर त्या काळ्यांमध्ये आहे ना खूप सारी तूर निघाली, तर मी ते गाळून घेतली. तर आईने सांगितलं की बा कशाला एवढं टोलं घेऊन राहिली, पण आम्ही काय केलं माहिती आहे मग जे तूर होती ना त्यातल्या सर्व काळ्या काढून घेतल्या आणि बाकीची तूर आहे ना त्या तुरीमध्ये टाकून दिली, कारण की कसं खूप सारी तूर होती, एक दीड किलो तूर निघाली त्या काळ्यांमध्ये पण. तर मी ते पकडून घेतलं आणि त्या तुरीमध्ये आता टाकून दिली. आणि घरच्यासाठी मी आहे ना आईने मला एवढी तूर काढून दिली, म्हणजे आता घुगऱ्या वगैरे बनवण्यासाठी. तर सकाळीच आईने आहे ना तूर भिजू घालून दिली थोडीशी, उद्या मी त्याच्या घुगऱ्या बनवणार भिजल्यानंतर. आणि एवढी तूर आता मी डब्यामध्ये भरून ठेवते, कारण की आता मग मुलं वगैरे आल्यानंतर मग आम्ही उन्हाळ्यामध्ये याची मस्तपैकी उसळ बनवू. चला, आईने आता कपडे पण काढून आणले. ऊन खूप आहे बाहेर, आता पण मी उन्हामध्ये बसते, पण आता कंटाळा येते म्हणून मग आता इथे बसलेली आहे. तर चला आता चहा वगैरे झालेला आहे, घर झाडायचं राहिलं, पाच वाजलेले आहेत, साडेपाच सहा वाजत होते आणि त्यानंतर मग घर झाडून घेते. एवढे आहे असे वेगळे वेगळे करावं लागते ना आता ह्या.
हम्म.
त्या वल्या आहेत वाटते त्या कोपरमधल्या.
त्या अच्छा आहे ना ह्या ना त्या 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 कालच्या होय.
हां, ते ह्या वल्या आहेत,
तसंच आहे.
ह्या काढल्या आहे नाही? हां, मस्त मस्त. उद्या मला वाटते आणखीन एक ऊन देऊन देऊ याले.
त्याच लागते त्याला आता.
हां, उद्या आणखीन एक ऊन देऊन देऊ आम्ही, कारण की हे आतमध्ये थोडंसं असं आणखीन हे नाही राहिलं पाहिजे नरम मग.
अंदर ओल्या असतेच नाही.
हा, आतमध्ये ओल्या आहेत ना त्या. बरं, ह्या पिवळ्या धम अशा दिसून राहिल्या, ह्या कोण अशा पान थोड्याशा अशा ह्या डाळीच्या आहेत.
डाळीच्या आहेत ना. हम्म, त्या सोलाच्या आहे.
अच्छा, म्हणून ह्या अशा कमी पिवळ्या दिसून राहिल्या, ह्या पिवळ्या धम दिसून राहिल्या अशा.
हे डाळ धुतलेली आहे.
हा, का बरं किती फरक पडते सोलाच्या डाळीचा आणि फतराच्या झाले.
हम्म. ते सोलाचे आहेत ते.
हा, ते काय लागते का? ह्या ह्या राहू देऊ का अशाच?
त्या ओल्या आहेत, त्या ओल्या आहेत.
ओल्या आहे का? नाही आहे, थोड्याशा अशा होतात ह्या, राहू दे नाही तर, है ना?
घंटा काढतो.
बरं.
ह्या कालच्या आहेत ना.
हां, जर पेपरवर टाकले असते तर निघाले नसते ना जशा पाहिजे तशा.
मग ते पोटं राहतात त्याले, ह्या कशा सुकून येते.
हां हां,
त्याला पोटं राहते, लवकर सुकत नाहीत ते पोटं.
अच्छा, असं आहे ते. ताटावर बरोबर सोकून जातात.
हम्म.
एकत्र करायचे आहेत ना हे आणि हे आता हे दोन थालीमधले.
गाडीच्या
हां,
सोलाच्या वेगळ्या ठेवू.
बरं. ह्या ताईला द्यायच्या आहेत ना?
हम्म.
अच्छा, ह्या घरच्यासाठी आहेत आणि ह्या कंचनताई आणि कल्याणताईसाठी आहेत.
हम्म.
आता त्या कधी येतील? एप्रिल महिन्यात. हा, पाहिजे. हां, हे निघायचे आहेत. हां, निघाल्या. चला, उद्या एक ऊन दिली की मग डब्यामध्ये भरून घेऊ आपण. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी याची भाजी करून बघू बरं, है ना?
हम्म.
पप्पाला आवडते जास्त वड्यांची भाजी. त्याच्यापेक्षा असं हे राहायचं, ते मोठं राहायचं हे की नाही, ते गोल राय आणि त्याच्यावर घालत जात वड्या, हे घालत जात ना कुरड्या वगैरे.
असं गोल रे.
मला वाटतं कुरड्या घालत जात त्याच्यावर, हे नाही?
वडे झाले, वडे झाले.
हां, पण आता भेटतच नाही ते.
आता नाही भेटत. ते करत नाही घरी.
हा ना, आता कोणी बन आता हेच तर बनवत नाही कोणी, सर्व विकतच तर माग आणतात दुकानातून.
कोणी झालं.
आणि किती महाग आहे ते बाहेर.
हम्म.
नाही ना, महाग आहेत नाही वड्या वगैरे.
मुगाच्या वड्या लय महाग आहे.
हा, स्वस्त तो नाही, पापड असं किती महाग आहेत. जर आपण जर असं हे म्हटलं की बा आम्हाला करून द्या तर भेटीन का करून? ते आईनं हे नाही आणली, परडी नाही आणली
हम्म.
मग, है ना?
देतोच ते.
मग आपले इथं आणायला लावू का?
भेटते काय करून पण?
आज विचारून पाहिलं नाही आईला विचार म्हणेन मी.
का ते वड्या घालासाठी ते भेटते काय म्हणा.
हा,
देत असतील तर मग आणता येते.
ठीक आहे ना, कारण की हे कसे झाकणं लवकर खराब होतात की नाही.
हम्म.
असं एक मोठी मागू आणली की टेन्शन नाही राहत.
एवढीच भेटते ते.
नाही नाही, याच्यापेक्षा मोठी असते, याच्यापेक्षा मोठी नाही राही का?
हो काय ते याच्यापेक्षा मोठी.
हां, ते आपलं नाही काय हे जे ते मोठंवालं जाई नाही झाकण याच्यापेक्षा तेवढी राय. आता नाही भेटत ना, आता कोणी वापरतही नाही ते. त्याच्यावर पहिले कसे हे घालत जात, कुरड्या घालत होते, हे घालत होते.
हम्म.
हम्म. चला बसल्या बसल्या काढून घ्या. याच्यातच ठेवता की टोपल्यामध्ये ठेवलं?
नाही, त्याच्यातच नाही.
याच्यातच राहू दे ना. बरं, ते मुरू घाल, मुरू घालायला लागेल हे की नाही थाल, दोन थाल हे मुरू घालून देतो, धुतल्या जाते मग. वड्या सोकलेल्या आहेत, पण उद्या आणखीन आम्ही याला एकूण देऊ.
एक द्यायला लागते.
हा, एकूण द्यास लागते त्यांना मग.
लाकडाच्या अशाच उद्या.
हा, आणि उद्या संध्याकाळी याची भाजी. <laughs>
हो, उद्या भाजी करता येते.
हो, सोकल्या आहे ना थोडशा. मला वाटलं ते हेच आहे होतं का, चिपकतच आहे का त्याला.
हम्म.
चला निघत आहे मग, काढून घ्या. म्हणजे हे काय याच्यात भरल्या जाते मग कोपरमध्ये. कोपरच्या निघतील का हे?
तिथे नेमकी.
हो, निघून राहिलं, हे निघून राहिलं. तर आता पूर्ण थालवरच्या आहे ना ज्या वड्या होत्या ना, ह्या सर्व आम्ही ना एका टोपल्यामध्ये भरून घेतल्या. त्याच्यानंतर इथे आहे ना मी पूर्ण घर वगैरे झाडून घेतलं. घर झाडून झाल्यानंतर आता इथे अंगण पण झाडून घेत आहे. आणि संध्याकाळी मी यांना पाणी टाकणार होती, पण आईने सांगितलं की बा तू नको टाकू पाणी, तू फक्त अंगण वगैरे झाडून घे, अंगणामध्ये पाणी वगैरे काय टाकायचं आहे हे मी टाकून देणार. आणि आहे ना शेतामधून खूप सारा भाजीपाला आणलेला आहे, तर मला फोन केला होता की बा तू घेऊन जा. तर काय काय आणलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली मी यांना पाठवलं होतं माझ्या माहेरी, माझ्या आईने थैली भरून ठेवली होती सर्व भाजीपाल्यांनी. तर पाहते मी आता याच्यामध्ये काय काय आहे. सगळ्यात पहिले तर माझ्या आईने आहे ना वटाण्याच्या शेंगा दिलेल्या आहेत, हे मी आत्ताच काढल्या. त्याच्यानंतर कशा काय आहे याच्यामध्ये, कांद्याची पाल, हिरव्या कांद्याची पाल दिलेली आहे आणि हिरवे कांदे पण दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आहेत पालकची भाजी आणि त्याच्यानंतर कोथिंबीर आहे. आणखीन काय दिलं, पूर्ण थैलीच भरून दिली माझ्या आईने, बापरे बाप. आणखीन मुळे आहेत, मुळे पण दिले माझ्या आईने शेतामधले, म्हणजे पप माझ्या बाबांनी शेतामधून आणलेले मुळे ते पण दिलेले आहेत. आणखीन हे कशाची भाजी आहे, आईने आहे ना चवळीची भाजी दिलेली आहे. आणि या भाजीला आहे ना तांदूळ जिऱ्याची पण भाजी म्हणतात, पण आमच्या विदर्भामध्ये याला चवळीची भाजी म्हणतात. तर चवळीची भाजी तर आईने खूप सारी दिलेली आहे, पूर्ण थैलीमध्ये आहे. ॲक्च्युली मला आहे ना ही भाजी खूप आवडते, तर माझ्या आईने ही भाजी खूप सारी दिली. त्याच्यानंतर शेपूची भाजी दिलेली आहे, पालक पालक दिलेला आहे, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर दिलेली आहे, हिरवे कांदे दिले, मुळे दिले. आज आईने इतका सारा भाजीपाला पाठवलेला आहे माझ्या घरी. तर चला आता हे सर्व भाजीपाला नाही का कोपऱ्यामध्ये काढून घेते आणि मी पाहते की बा जेवणामध्ये काय बनवायचं आहे. मम्मा उठली वाटते, कारण की आईला बरं वाटत नाही आहे. आईचा आहे ना डोळा खूप दुखत आहे. तर इकडे काय आहे, अरे हा माझं लक्षच नाही. काय झालं माहिती आहे का, त्या दिवशी कचोऱ्या कमी पडल्या होत्या, तर यांना आहे ना कचोऱ्या खायच्या होत्या, तर मीच आहे ना मैदा बघा भिजून ठेवून दिला होता आणि मलाच आठवत नाही आणि मीच तुम्हाला म्हणत आहे की बस स्वयंपाकामध्ये तर काय बनवणार आहे. तर आज चला मी आज मस्तपैकी कचोऱ्या बनवते. तर तिकडे आता पप्पा आईवर रागवत आहेत, कारण की आईचा डोळा दुखत आहे. पप्पांनी मेडिसिन आणल्या, पण आई आता मागं पुढे करत आहे घेण्यासाठी, म्हणून आता पप्पा रागवत आहेत. तर चला आता सर्व भाजीपाला आहे ना एका कोपऱ्यामध्ये काढून घेते आणि त्याच्यानंतर मग कचोऱ्या बनवण्यासाठी घेते. काय झालं, पप्पा काय रागवत आहेत?
गोळ्या घ्या सगळी घ्यायच्या.
हां म्हटलं बघा, मी म्हटलं ना आईचा डोळा खूप खाजवत आहे. पप्पांनी आताच मेडिसिन आणल्या, पण आई ऐकत नाही. आखरी पप्पाच्या हातचा कल्ला खाल्लाय नाही.
हो.
हम्म बघा तुमच्या इन बहिणी तुम्हाला किती एवढा भाजीपाला पाठवून.
काय ते?
मग शेपूची भाजी, चवळीची भाजी, आणखीन याच्यामध्ये हे चवळीचीच भाजी आहे भरपूर.
हम्म.
याच्यामध्ये पालकाची भाजी आहे, कोथिंबीर आहे, हिरवे कांदे आणि हिरव्या कांद्याची पाल, एवढं सारं दिलेलं आहे मी.
हम्म.
तर चला मग आता कचोऱ्या बनवायच्या, तर कढईमध्ये तेल टाकून गरम करून घेतो. ओके चलो.
हे काय रे कांदे
हे कांदे दिले असे आणि या तैलीमध्ये ना कांद्याची पाल आहे, थोडीशी काढून दे मला, उषा तैली नेऊन देतो.
तर आता सर्वांचं आहे ना कचोर खाऊन झालेला आहे. तर अगोदर मी आहे ना पूर्ण जो गॅस वट आहे ना हा क्लीन करून घेते, कारण की क्लीन करायचा राहिला होता. तसं तरी मी आहे ना वरच्यावर जो गॅस वट आहे ना हा क्लीन करत असते, त्याच्यामुळे मला जास्त आहे ना असं क्लीन करायची गरज नाही पडली. कारण की तुम्ही बघू शकता माझा जो गॅस वट आहे ना हा आता पण क्लीन आहे, पण माझी सवयच आहे की बा रात्री एक वेळा झोपण्याच्या अगोदर आहे ना मी पुन्हा क्लीन करत असते. तर म्हणून मग आता आहे ना इथे सर्व ते क्लिनिंग वगैरे चालू आहे माझी. आणि भांडे राहिले होते माझे घासायचे, कारण की आईने सांगितलं की बा एकदम कामं नको करत जाऊ, हळूहळू करत जा जर तुला करायचे असले तर. तर म्हणून मग मी आहे ना आता हळूहळू इथे माझे कामं करून घेत आहे. तर बस आता क्लिनिंग झाल्यानंतर आहे ना मी आहे ना हळूहळू भांडे घासून घेणार, त्याच्यानंतर मग आराम करणार. तर आता पूर्ण गॅसवटा क्लीन करून झाल्यानंतर आहे ना इथे मी आहे ना जेवढे पण भांडे होते ना घासण्याचे हे सर्व घासून घेत आहे. आणि आज आहे ना जास्त काही भांडे वगैरे निघाले नव्हते घासण्याचे, तर थोडेसेच निघाले होते. तर सर्व भांडी मी आता घासून घेते. आणि दुसरीकडे इकडे आई आहेत ना, जो माझ्या आईने भाजीपाला पाठवला होता ना हा सर्व भाजीपाला आहे ना हा तोडून घेत आहेत.
तर चला मग आता म मी पण भांडे घासेपर्यंत आईचा भाजीपाला आहे ना हा तोडून होऊन जाणार, तर मी तिथलं सर्व आवरून घेणार. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडलीच बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.